कन्नड तालुक्यातील नाचनवेल जिल्हा परिषद प्रशाला आणि केंद्रीय प्राथमिक शाळा यांच्या वतीने नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात करताना विद्यार्थ्यांना सजवलेल्या बैलगाडीत बसवून प्रवेश फेरी करत प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. केंद्रीय प्राथमिक शाळा नाचनवेल शाळेत इयत्ता पहिले ते चौथीसाठी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आणि यावेळी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके, पाणी बॉटल, खाऊ वाटप करण्यात आले. तर जिल्हा परिषद प्रशाला नाचनवेल येथे वर्ग पाचवी ते दहावीसाठी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नंतर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मान्यवर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक, प्रतिष्ठित ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या हस्ते मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. आणि या प्रसंगी केंद्रीय प्राथमिक शाळा नाचनवेल आणि प्रशाला नाचनवेल मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. आपल्याला जिल्हा परिषद प्रशाला वर्ग पाचवी ते दहावी वर्गाचे प्रवेश सुरू झाले आहे आणि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नाचनवेल वर्ग पहिले ते चौथी वर्गाचे प्रवेश सुरू झाले आहे. आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेमध्येच घ्यावा ही विनंती केली आहे. दोन्ही शाळांच्या वतीने करण्यात आली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.